लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डी फाटा येथे टिप्पर गँगच्या सराईतावर काल सोमवारी गोळीबार झाल्याची चर्चा सुरू होती. ज्याच्यावर गोळीबार झाला तोच मद्याच्या अंमलाखाली असल्यानं पोलिसांना माहिती मिळाली नाही. पोलीस घटनास्थळी हॉटेलच्या सीसीटीव्हीची तपासणी करत आहे. काल रात्री उशिरापर्यंत पोलिसात या घटनेची नोंद करण्यात आलेली नव्हती. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की सोमवारी रात्री 8 वाजता पाथर्डी फाटा येथील एका रेस्टॉरंट अँड बार बाहेर एका तरुणानं गोळीबार झाल्याचं भासवत गोंधळ घातला. काही नागरिकांनी ही बाब पोलिसांना कळवली. काही वेळात पोलीस घटनास्थळी दाखल झाले. संबंधित तरुणाची चौकशी करत माहिती घेतली असता तो अंबडमधील टिप्पर गँगचा सदस्य असून सराईत असल्याची माहिती मिळाली. तक्रारदारानं पोलिसांनी दिलेल्या जबाबात म्हटलंय की दोघांनी येऊन मला बंदूक दाखवत एक राऊंड फायर केला. पथकाकडून सीसीटीव्हीची तपासणी सुरू असल्याची माहिती वरिष्ठ निरीक्षक रामदास शेळके यांनी दिलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.